प्रमिला बाळासाहेब आडांगळे. आता आडांगळे सरांनी माझा पूर्ण परिचय करून दिला, त्यामुळे मी काय सांगत नाही तो परिचय. पण मला एक म्हणजे याच्यामध्ये जे आंदोलन आम्ही सुरू केलं ते सुरुवातच आम्ही राहुलनगरमधून केलेली आणि ती राहुलनगर, भारतनगर, प्रत्येक पूर्ण वाशीनाका पट्ट्यामधून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जेव्हा बुद्धगयेला गेले त्यावेळेस मी प्रत्यक्ष बघितले तर त्या महाबोधी महाविहारामध्ये काय चालू असतंय, ब्राह्मण लोक आपल्यावर किती अन्याय करतात, तिथं श्रमदान, पिंडदान हे सर्व चालू असतंय. तर या गोष्टी झाल्या नाही पाहिजे आणि जे बुद्धविहार आहे ते आपल्या ताब्यात मिळावं यासाठीच आंदोलन चालू केलेले आहे आम्ही. तर मला एवढंच सांगावंसं वाटतंय, तर आज प्रत्येक ठिकाणी पुरुष आंदोलन करतात, पण आज अभिमानाची गोष्ट आहे की सर्व महिला एकत्र येऊन त्यांनी आंदोलन सुरू केलंय, त्याचा मला खूप खूप अभिमान आहे आणि असेच आंदोलन चालू असावं. आणि प्रत्येक व्यवसायामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे असतात, मग महिलांनी या गोष्टी का करू नये? तर प्रत्येक महिलांनी बाहेर निघावं आणि अनेक संकट आले तरी त्या प्रसंगाला तोंड देऊन आपलं कार्य सतत चालू ठेवावं एवढी अपेक्षा करते आणि शुभेच्छा देते.
माझं नाव अलका जगन्नाथ दीपंकर. आम्ही सतत आता हे दुसऱ्यांदा सलग आमचं आंदोलन आहे. आंबेडकर गार्डन येथे देखील आमच्या प्रमुख मागण्या आहेत की 1949चा जो कायदा आहे तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर आमच्या मागण्या आहेत की जे बौद्धांचं बौद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात असायला हवं. कारण आपण ज्या बघतो या भारतभूमीवर जेवढे जे धर्म आहेत त्या प्रत्येकाचं जे धार्मिक स्थळ आहे ते त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहे. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान बुद्धाने ज्ञानाची प्राप्ती केली त्या आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही बिहार सरकारला एकच मागणी करत आहोत की बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून 1950च्या आधीचे जे कायदे होते, 50च्या कायदा आहे, जर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जुने कायदे रद्द करून नवीन कायदे जर आपल्याला दिले असतील तर हा कायदा निष्कासित करण्यात यावा आणि बौद्धांना बौद्धांचा अधिकार मिळावा. ह्याच आमच्या या उपोषणाच्या आणि सर्व उपोषणकर्त्या महिलांच्या मागण्या आहेत. कारण आम्ही जोपर्यंत मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत आम्हाला आमची जे हक्काचा विहार आहे ते मिळणार नाही आणि ते विहार आम्हाला मिळावं म्हणून आम्ही सर्व महिला या वाशीनाक्या सुरक्षा सोसायटीच्या सर्व महिलांनी त्या ठिकाणी आंदोलन उभारलेलं आहे. त्यांना बऱ्याच संघटनेचा, बऱ्या राजकीय पक्षांचा आणि सर्व आजी माजी कार्यकर्ते जे असतील प्रत्येक संघटनाचे विविध विभागातून आलेले त्यांचा आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमची एकच या ठिकाणी मागणी आहे की विहार हे लवकरात लवकर आमच्या ताब्यात आलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.
मी आशा मस्के, राहणार वाशी नाका. आम्ही आता कालपासून जो आंदोलन केलं आहे, आमचा फक्त थोडंसंच मागणी, जास्त काही नाही. आणि आम्हाला आमचा हक्क आहे त्याच्यासाठीच आम्ही हा लढा आता करत आहे आणि आम्हाला आमचा हक्क मिळावा आमची फक्त एवढी सरकारशी विनंती आहे, बिहार सरकारशी. कारण कायद्यानुसार आम्हाला बाबासाहेबांनी कायदा शिकवला तर आम्ही त्या शांततेच्या मार्गानेच चालवलं. कारण प्रत्येकाला आपलं आपलं धर्म सगळ्याला दिलेला आहे, कोणाला मस्जिदसाठी, कोणाला मंदिरासाठी, प्रत्येकाचे ठिकाण असते. तर आम्हालाही आमचं बुद्ध मिळावं अशीच मी सरकारकडून मागणी करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा. 1975 49चा कायदा रद्द झालाच पाहिजे. 1975 49चा कायदा रद्द झालाच पाहिजे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, अशोक सम्राटांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.